शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त 200 रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क 9890772520 किंवा 9730979700.
अहिल्यानगर जिल्हा न्यायालयाला 200 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आयोजित केलेल्या कार्यक्रमावरून वकिलांच्या दोन संघटनेत वाद निर्माण झाला आहे. अहमदनगर सेंट्रल बार असोसिएशनने उद्या 6 एप्रिलला आयोजित केलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा ठराव अहमदनगर बार असोसिएशनने घेतला आहे. अहमदनगर बार असोसिएशनने द्विशताब्दीचा कार्यक्रम 24 ऑगस्ट 2024ला आयोजित केला होता, तर सेंट्रल बार असोसिएशनने उद्या सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांचे व्याख्यान आणि सत्कार समारंभाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमावर अहमदनगर बार असोसिएशनने बहिष्कार घालत या कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या बारच्या सदस्यावर कारवाई करणार असल्याचा इशारा दिला आहे.
अहमदनगर जिल्हा न्यायालयाला 200 वर्ष पूर्ण झाल्यामुळे अहमदनगर बार असोसिएशनने 200 वर्ष पूर्तीचा कार्यक्रम दिनांक 4/8/2024 रोजी केलेला आहे. तो कार्यक्रम आपल्या अहमदनगर न्यायालयाचे पालक न्यायमूर्ती कंकणवाडी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेला होता. परंतु त्यानंतर सेंट्रल बार असोसिएशन, जी अनधिकृत बार संघटना आहे, जिला Bar Council of Maharashtra and गोवाचं affiliation नाही, त्यांनी पुन्हा 2 वर्षपूर्तीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे व त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे मान्य न्यायमूर्तींना बोलवलेलं आहे. परंतु सदरचा कार्यक्रम जो आहे तो नॉन अफिलिएटेड बारने केलेला असल्यामुळं तो कार्यक्रम अनधिकृत आहे, अशी आमच्या बारची भूमिका आहे. त्यामुळे आमच्या बार असोसिएशनने ठराव घेऊन जो सेंट्रल बारचा कार्यक्रम आहे 200 वर्षपूर्तीचा, त्याच्यावर बहिष्कार टाकण्याचा ठराव केलेला आहे. व या बहिष्काराचा ठराव असतानाही जर कोणीही सदस्य अहमदनगर बार असोसिएशनचा सदर कार्यक्रमास उपस्थित राहिला तर त्याच्यावर आमच्या बार असोसिएशन योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहे.
आमच्या बारने एक ठराव केलेला आहे की 200 वर्षापूर्तीचं जे पूर्ण झालेले आहेत नगर जिल्हा बारला, नगर कोर्टाला, तर तो आमचा प्रोग्राम झालेला आहे ऑलरेडी. आणि आत्ता जो प्रोग्राम आमच्या इथं दोन बार पडलेले आहेत, पण आमचा जो बार आहे अहमदनगर जिल्हा बार, तर तो अधिकृत बार आहे आणि त्याला बार काउन्सिलची मान्यता आहे आणि तो प्रोग्राम आमचा झालेला आहे ऑलरेडी. त्यावेळी सेंट्रल बारचे कोणी आलेले नव्हते, त्याच्यामुळं आमच्या बारने सुद्धा बायकॉट टाकलेला आहे, कारण आमचा बार हा लिगली बार आहे.